श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणजे काय, तर मकर संक्रांतीचा सण. संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर अगदी सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला ह्या उत्साही झालेल्या असतात. या हळदी कुंकवाबरोबरच प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की वाण काय द्यावे, वाणामध्ये कोणत्या वस्तू दिल्या पाहिजे, त्याबरोबर कोणत्या वस्तू वाणात देणे कटाक्षानं टाळल्या पाहिजे. अगदी दहा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत तुम्ही आपल्या यथाशक्ती हे दान करू शकता, कारण संक्रांतीला दान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे आपण या संक्रांतीला कोणत्या वस्तू दान कराव्या, कोणत्या करू नये ते पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण कधीही करू शकतो. या निमित्तानं आपल्या जवळच्या मैत्रिणी, सुवासिनीला तुम्ही घरी बोलून त्यांना वाण हे देऊ शकता. बघा, ह्यात आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं पाहणार आहोत की तुम्ही वाण काय द्यायचं, तुमच्या बजेटमध्ये किती रुपयाचं आहे हे नुसार तुम्ही वाण हे द्यायचं असतं. आपल्या यथाशक्ती वाण हे द्यायचं असतं. असं नाही की तुम्ही दिखाव्यासाठी एखादी मोठी वस्तू हे दान द्या, असं नाही. आपल्या यथाशक्ती आणि आपल्या सोयीनुसार हे आपल्याला दान द्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. बघा, वाण देताना मुख्य करून आपल्याला कोणत्या वस्तू बघायच्या आहेत ते बघा. तर काय आज आपण पाहणार आहोत की तेच कोणत्या वस्तू दान केल्यानं तुम्हाला पुण्यप्राप्ती मिळते. कारण आपण ऐकलं असेल की संक्रांतीला पवित्र नद्यामध्ये स्नान आणि दानाचं खूप महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकवाच्या निमित्तानं सुवासिनींना काही छोट्या छोट्या वस भेटवस्तू ह्या असतात ना, ते देत असतात आणि ते एक प्रकारचं दानच असतं आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनीला आपण जी वस्तू दान करतोय ना, तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी. त्या वस्तूमुळे कुठल्याही प्रकारची कोणालाही हानी होता कामा नये याची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. अशाच वस्तू तुम्ही निवडायच्या आहे. बघा, छोटंसं होईना आपल्याला दान द्यायचं असतं, त्या दानाने सुद्धा आपल्या व्यवसायात, आपल्या आर्थिक बजेटमध्ये वृद्धीही म्हणजे वृद्धी होत असते, हे लक्षात ठेवा. बघा, काही तुम्हाला जर पाच स्त्रियांना तुम्ही दान देऊ शकता, जमेल तर तुम्ही अकरा द्या, म्हणजे यथाशक्ती आपल्याला दान द्यायचं आहे. आता बघा, ज्या नवीन झालेल्या लग्न झालेल्या मुली आहेत का किंवा ज्यांची पहिली संक्रांत आहे ना, त्यांनी पहिल्या वर्षी हळदी कुंकवाचं दानही द्यायचं असतं, म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा द्यायचा असतो, हे लक्षात ठेवा. हळदी कुंकवाच्या डबीमध्ये आपल्याला थोडं का होईना हळदी कुंकू हे भरून द्यायचं असतं. रिकामं तुम्ही हळदी कुंकवाची डबी देऊ नका, हे लक्षात ठेवा. पहिल्या वर्षी हळदी कुंकू द्यायचं असतं, दुसऱ्या वर्षी बांगड्या देतात, तिसऱ्या वर्षी कंगवा देतात, काही ठिकाणी पाचव्या वर्षी नारळसुद्धा देतात. तसेच काही जण तुम्ही बघा पहिल्या पाच जणींना पाच सुगडं बरोबर पाच वाण म्हणजे कंगवा, आरसा, बांगडी, हळदी कुंकू, पावडर पण देतात. परंतु ज्यांना एवढे शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र तुम्ही हळदी कुंकवाची डबी द्या आणि बाकी सर्व वस्तू आहेत ना त्या आपल्या मर्जीनुसार तुम्ही पाच वर्ष हे वापरू शकता किंवा तुम्ही पाच स्त्रियांना बोलून त्या पाच शृंगाराच्या वस्तूसुद्धा देऊ शकता. बघा शृंगारामध्ये आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट किंवा मेहंदीचा कोन अशा वस्तू ह्या शृंगारामध्ये असतात. टिकलीचं पाकिट काही ठिकाणी लुटलं जातं, परंतु प्रत्येक स्त्री स्त्रिया असतात त्या टिकली लावतात असं नाही. आपण दिलेली जी काही टिकलीचे डबे आहे ना, पाकिट आहे, ते एखाद्या स्त्रीला आवडेल असं नाही, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी असतं. कुणाची आवड वेगळी, कुणाचं वेगळी, त्यामुळे ते वापरतात का नाही हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ते वापरत नसल्यामुळे त्या तशाच पडून राहतात आणि काही दिवसांनी त्या कचऱ्यामध्ये सुद्धा टाकतात. कारण हे वाण म्हणून आपण दिलेलं असतं ना, त्याचबरोबर ती वस्तू तशीच पडून राहता कामा नये. त्यामुळं आपल्याला वाण द्यायचं असतं ना, ते नीट आपण लक्ष करून हे वाण द्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. किंवा दुसरं म्हणजे नेलपेंट, तुम्ही शक्यतो ना लाल रंगाचीच नेलपेंट सगळ्याला द्या, कारण इतर नेलपेंट असते ते प्रत्येकजण वापरतं असं नाही, परंतु लाल रंगाचे जे नेलपेंट असतं ना ते प्रत्येकाची चॉईस असतं, हे लक्षात ठेवा. तसेच आपण काही स्त्रियांना वाण म्हणून बांगड्या पण देतो, परंतु बघा काहीच्या बांगड्यांचा हाताची साईज असते ना, गाळा म्हणतात त्याला, तो वेगवेगळी असते, त्यामुळे त्या बांगड्या त्यांना जात नाहीत आणि त्यांना त्या बांगड्या गेल्या नसल्यामुळं काय होतं, त्या बांगड्यासुद्धा तशाच पडून राहतात आणि त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे अशा शृंगाराच्या वस्तूऐवजी तुम्ही एखादी वापरात येणारी वस्तू त्यांना देऊ शकता. जसं की एखादं तुम्ही तुळशीचं रोप द्या, जास्वंदीचं रोप द्या. अशा प्रकारे काय होईल, जसजसं ते रोप वाढत जाईल तसतसं त्या मैत्रिणीला तुम्हाला तुमची आठवण राहील, कारण त्यांनी हे रोप दिले, त्यामुळे तुम्हाला त्यांची आठवण येऊ शकते. तसेच तुम्हाला एखाद्या किचनमधील वस्तूसुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा छोट्या छोट्या स्टीलच्या वाट्या असतात, ग्लास असतात, फुलपात्र असतात, चमचे असतात, ह्या वस्तू असतात स्टीलच्या, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्यांची आठवण येऊन. तसेच काही ठिकाणी स्त्रियांना बघा साडी नेसायची सेफ्टी पिन असते ना, त्यासुद्धा पिना तुम्ही देऊ शकता. आता काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅस्टिकचे डबेसुद्धा निघतात, ते तुम्ही देऊ शकता. नसेल तर स्टीलचे छोटे छोटे डबे बघा दहा वीस रुपयाला भेटते छोटे छोटे डबे, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला तिळगुळ देऊन कधीही आपण एखादं वाण देत असतो ना, त्या डब्यामध्ये किंवा त्या वाटीमध्ये आपल्याला तिळगुळ द्यायचं असतं आणि ते वाण द्यायचं असतं, हे लक्षात ठेवा. किंवा तुम्ही रांगोळी आहे ना, ती रांगोळीसुद्धा देऊ शकता. बघा रांगोळी दिल्यावर काय होईल, तुम्ही रांगोळी एखादी मैत्रीण आपण दिलेली रांगोळी काढली तर त्यांना ते तुमची आठवण राहते, त्यामुळं आपण रांगोळीसुद्धा देऊ शकतो. कापडी वस्तू देऊ शकतो किंवा पर्स छोटे छोटे असतात त्या पर्स तुम्ही देऊ शकता. म्हणजे आपल्याला इथं यथाशक्ती दान हे द्यायचं, हे लक्षात ठेवा.
तुम्हाला काय वाटेल ह्याच्यावर आहे. तुम्हाला वाटलं तर जास्त मोठं म्हणलं तर पितळेचे छोटे दिवे तुम्ही देऊ शकता, लाकडी बाऊल असतात ना ते देऊ शकता. फक्त आपल्याला काय करायचं तर प्लॅस्टिकचा वापर शक्यतो टाळायचा आहे. स्टीलची चहाची गाळणी द्या तुम्ही, चिनी मातीच्या बरण्या देऊ शकता, म्हणजे यथाशक्ती. किंवा तुम्हाला जर सुवासिनीला दान द्यायचे तर ब्लाऊज पीससुद्धा देऊ शकता तुम्ही. ब्लाऊज पीससुद्धा आजकाल चांगला आहे, हे लक्षात ठेवा. तसेच या दिवशी आपल्याला गूळ आणि तीळ याचं दान द्यायचं असतं, त्यामुळे तुम्ही पाव किलो गुळाची ढेप अगदी छोट्या पाच जणीला दिली ना तरी काही हरकत नाही. पाव किलो गुळाचे ढेप तुम्ही द्या. कडधान्यामध्ये आपल्याला डाळ, रवा हे द्यायला असतं तरी चालतं, किंवा तुम्ही पाच जणींची ओटीसुद्धा भरू शकता. नारळ, काही ठिकाणी कुठल्याही वस्तू आपण देऊ शकतो, हे लक्षात ठेवा. दान देताना नेहमी सात्विक दान देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं काय होतं, ईश्वराची कृपा ही आपल्यावर होते आणि जी काही ईश्वराची कृपा आहे ना ती आपल्यावर झाल्यामुळं आपल्याला पण छान वाटतं आपल्या मनाला आणि देणाऱ्यालासुद्धा चांगलं काहीतरी वाटतं. त्यामुळे हळदी कुंकवासाठी कमीत कमी स्त्रियांना तुम्ही बोलवा आणि चांगल्यातली चांगली वस्तू म्हणजे वापरणं जी काही वस्तू येते ना ती वस्तू आपण स्त्रियांना दान द्या. त्यामुळे त्यांच्या पण मनाला बरं वाटतं आणि आपल्यालासुद्धा वाण दिल्याचं आपल्या मनालासुद्धा छान वाटतं. त्यामुळे अशा प्रकारच्या काही वस्तू दान द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ते चांगलं वा वाटलं पाहिजे आणि त्याचा उपयोग हा झाला पाहिजे, नाही की ते कचऱ्यात टाकता आले पाहिजे. त्यामुळे तुम्ही यूज अँड थ्रो अशा वस्तू द्या ज्या तुमच्या म्हणजे त्यांच्यापासून त्यांना काहीतरी उपयोग मिळेल. जसं की तुम्ही आता आपल्याला काय द्यायचं नाही, सुरी द्यायची नाही, कात्री द्यायची नाही, अशा ज्या काही वस्तू आहेत ना ज्याने हानी होते अशा वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत. अशा वस्तू कधीही चुकून द्यायच्या नाहीत, हे लक्षात ठेवा. कात्री, धारदार वस्त्रो, जसे की चाकू, ह्या वस्तू आपल्याला अजिबात वाण म्हणून द्यायच्या नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण ह्या वस्तू कधीही चुकून देऊ नका असं सांगितलं जातं बरं का. यापैकी तुमच्या बजेटमध्ये ज्या बसतील त्या वस्तू देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याचा उपयोग पुढच्या व्यक्तीला होईल आणि त्या वस्तू त्या आठवण म्हणून आप त्यांच्यापर्यंत जपून ठेवतील. अशाच वस्तू आपल्याला या मकर संक्रांतीला दान द्यायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मकर संक्रांत तुम्ही पण छान पद्धतीनं साजरी करा, दान द्या, कारण मकर संक्रांतीला दान आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दोन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांना गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना सुद्धा येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.